दोन हजार आठ पासून बांधण्यात आलेल्या सारंगखेडा बॅरेजची दुरुस्तीच झाली नसल्याने या बॅरेजला गळती लागल्याचे चित्र आहे. या बॅरेजमध्ये साठवून ठेवण्यात आलेले पाणी गळतीमुळे वाहून जात असल्याने याबाबत स्थानिक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. दोन हजार आठ मध्ये बॅरेजचे लोकार्पण झाले तेव्हापासून या बॅरेजकडे दुर्लक्ष झाल्याचे चित्र असल्याने जागोजागी लोखंड हे गंज पकडत असल्याचे चित्र आहे. अशातच गेल्या दहा दिवसांपासून वीज वितरणने बिल थकल्याने या बॅरेजचा वीज पुरवठा देखील खंडित केलाय. त्यामुळे पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षाने या बॅरेजचा उपयोग काय असा प्रश्न स्थानिक शेतकरी करत आहे. त्यामुळे बॅरेजच्या खालून गळती होणारे पाणी तात्काळ थांबवून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी जोर धरत आहे.
मी शांतीलाल भाईदास बैसाने, रंजाने, राहणार तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मी शेतकरी आहे. आपल्या <clears throat> Sarangkheda बॅरेजचे काम झालेलं आहे, पण ते बाऱ्या लिकेज आहे, तरी ते बाऱ्या दुरुस्त कराव्या आणि त्यांचे तेव्हापासून सुरुवात झालेली ते बॅरेजची, तेव्हापासून त्यांनी काहीच रिपेरिंग केली नाही. ते सर्व पाणी लिकेज होऊन वाहून जातं आणि तरी आम्ही शेतकरी आहोत, ते आमच्या <clears throat> शेतीपर्यंत पाणी पोहोचत नाही. दिवसेंदिवस पाणी कमी होत जाते, तरी प्रशासनाने ही नोंद घ्यावी आणि तात्काळ निर्णय घ्यावा, ही माझी नम्र विनंती आहे. हजार आठपासून हे बॅरेज बांधलेलं आहे, तरी हे अजूनपर्यंत दुरुस्ती हो झालेली नाही व कलर काम झालेलं नाही. तरी हे गावी साहेबांनी हे काम हाती घ्यावे आणि शेतकऱ्यांना लाभ द्यावा, ही माझी नम्र विनंती. ही मी <coughs> शांतीलाल भाईदासची विनंती आहे आणि शेतकऱ्यांची विनंती आहे, तरी गावी साहेबांनी हे काम पूर्ण करावे.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.